दिसणार.
नाही दिसत. जय शिवराय, जय भीम, जय महाराष्ट्र. स्वागत आहे लाईव्हमध्ये माझ्या सगळ्यांचा. पटपट कमेंट करा, सपोर्ट करा, लाईक करा आणि तुमच्या भाचीला, माझ्या मुलीला सपोर्ट करा चॅनलला. इकडं इकडं बस, शांत बस. कोणी काय, कोणी आहे का इकडे? हो, कोणी आहे, आहे इकडं आहे. गरम पाणी शेकवत चालले. संभव गरम पाण्याची पिशवी तयार करतोय बघ. कधीपासून शेकवते म्हणून जरा बरं वाटायला लागलंय बरं का, शेक घेऊन घेऊन. मी लाईक केलं आहे आता आलं आहे. ए बाळा गप. आजारी आहे नेहाताई, पण झोपून म्हणून देत नाही ग ही पोरगी मला बरं का, अजिबात झोपू देत नाही, नुसती बसते. गप ना, शांत बस.
अगं नेहा ताई, झोपतच नाही ते, काय करू? मला आराम भेटायला ती झोपतच नाही बघ. म्हटलं जरा वेळ झोपेल, तर बघ ना, गोळ्या घेतल्यात, औषधं घेतले, तर झोपतच नाही अजिबात. ती बघ, ती माऊ तुला ओरडते, आवाज मारते बघ तुला. माऊ म्हणते बघ. त्या तोंड बघ कसं करते, तोंड कसं करते, माऊ माऊ. उठ. हो, येतील येतील, हळूहळू येतील सगळेजण, हळूहळू येतील. ही लाईव्ह जोपर्यंत व्हायरल होत नाही ना, एकदा व्हायरल झाली ना लाईव्ह की सगळे येतील.
तिथे खाली असे त्या नारी नारी त्या नाही नाही.
उठ, तिकडे बस. आहे ना खाली. पुढशील उद्या तुझ्या तुझ्या वजनाने पिशवी फुटल ती. आता बसताच ते चांगले. नाही नाही, इथं पायावर.
तो झोपते सगळं.
निलेश दादाचा चॅनल आहे का? नाही नाही, निलेश दादाचा चॅनल नाही आहे. निलेश दादाचा चॅनल नाही आहे. तुला म्हटलं होतं तू चॅनल, तुझ्या चॅनलला जायचं. गप ना. यूट्यूब चॅनल, तुझ्या चॅनलमधून जायचं. चॅनलमधून गेलास ना की निलेश दादाची कमेंट दिसेल तुला. तिथून काढायचं त्याला ब्लॉकमधून. झाला असेल एकाच वेळा चुकून तर.
हॅलो, आवाज येत नाही. हो, आवाज कोण नाही म्हणून आवाज म्यूट करून ठेवला मी. कोण नाही म्हणून आवाज म्यूट करून ठेवला. झालं का जेवण केलंस का? सगळ्यांना म्हटलं होतं या ह्या चॅनलला सपोर्ट करा. तर बघ, पिशव्या घेऊनच बसले बघ कधीपासून. कुठं हातात पिशवी ठेवते, कुठं कुठं जिथं दुखतं तिथे पिशव्या घेते. नको रे, चटका बसतंय. आराम घेतला की नाही? गोळ्या खाल्ल्या की नाही? गोळ्या घेतल्या पण आराम कसला? हे बघ, ही पोरं आराम करून देत आहेत. कसली पोरं आराम करून देत आहेत सांग बरं. पोरं नाही आराम करून देत. आज माझा अवतार बघ कसं झालंय. उठ बाळा तिकडं. अवतार कसा पण असू दे, तब्येत बरी आहे मग पहिली तुझी महत्वाची आहे तब्येत. होणार आहे मग काय तर. तब्येत तर महत्वाची. हे काय पिशव्या घेऊन शिकवतोय, मोठा मुलगा शिकवतोय, पिशव्या घेतोय आणि शिकवतोय. दोन दोन पिशव्या घेऊन शिकवतोय. कधीपासून शिकवतोय, 1-1.5 तास झाला शिकवतोय. अंग हात शिकवतोय, पाय शिकवतोय, पाठ माग माग पाठ शिकवतोय. चटका बसला, उचल उचल. हां, 2-3 तास आराम करायला पाहिजे दिवसातून. हो ना. कसली रे पोरं आराम करून देत आहेत, नाही करून देत. ही पोरगी तर अजिबात कधी मोठी होते असं झालंय बघ. अजिबात आराम करून देत नाही बघ. आता ते लाईव्हमध्ये दाखवू शकत नाही म्हणून जास्त तिला. त्याची काय म्हणा, तिचीच लाईव्ह आहे आणि संभव पण आहे, तिची लाईव्ह आहे म्हणा. पण ती आमच्या दोघींसाठी लाईव्ह हे आहे, हा चॅनल आहे. ते बघ त्याचं कसं केस वडते आणि त्याला मारते, बघितलं का? आवाज करू नका रे, नको वडू दादाचे केस बाळा. मारते बघ कशी त्याला, भावाला मोठ्याला. ए, या बटनाचा चसका बसते मला नाही.
मला पण सकाळी ऐकल्यानंतर जरा आश्चर्य वाटलं. अचानक म्हटलं काय झालं, अचानक कशी काय आजारी पडली? हो ना रे, काय सांगू, ऑपरेशन पण झाले जास्त माझे. शिजर आहेत, ऑपरेशन आहे. सकाळपासून आम्ही दोघंच आहे इकडे. हो ना, त्यांना म्हटलं होतं निलेश दादाला पण ये म्हणून, नाही आले तर काय करायचं? कुणावर जबरदस्ती करू शकत नाही ना आपण नेहाताई, बरोबर की नाही? सगळ्यांनी लाईव्हला लाईक करा. एकदा लाईव्ह व्हायरल झाली नाही मग बरोबर येतात सगळेजण. या चॅनलला नेहाताई आणि आम्ही दोघंच आहोत. हो ना, आता मी सांगितलं होतं सगळ्यांना या म्हणून. आपण काय कुणाला सारखं सारखं बोलू शकत नाही या या म्हणून, बरं का. ज्याला यायचं तो माणूस कसं पण येत असतं. आणि त्यांना माहिती आहे लहान मुलीच्या चॅनलवर येत नाही का, तर तिथं वाईट चालणार नाही म्हणून येत नाही जास्त. पण आपले जे चांगले आहेत त्यांनी सपोर्ट केला पाहिजे ना. त्या चॅनलवर येतात सगळेजण, पण ह्या चॅनलला हे करतात यायला. त्या चॅनल मी हो ना. मूट कर बाबा सावकाश. काय बोलून बोलणार आम्ही? बोला काहीतरी आता, बरं का. सुधीर दादाचा पण भाऊ, त्याची बहीण पण पोलीस आहे बरं का, साताऱ्यामध्ये. नेहाताई. I I ग देवा देवा. अरे तू मागं सर बाळा, तसं दिसतोच लाईव्ह मध्ये तू.
Mamma.
मूट कर.
तू पण बोलत जा. हो, बोलते बोलते. पोरं आहेत ना, वाजवत गप नाही बघ, म्हणून मूठ करते मी बरं का. का मूठ करते? तर ही पोरगी बघ, हे बघ, चमचा वगैरे घेऊन वाजवत बसते, म्हणून मूठ करते. झोप दादा पण झोपतोय, झोप तिथं झोप. सुधीर दादा, कमेंट कर. आता सगळ्यांना म्हटलं या म्हणून या चॅनलवर, तरी नाही आले. वाजव रे पिल्लू, हो वाजव रे पिल्लू. चमचा दे म्हणते आणि वाजव. वाजवू नको, वाजवायचं नाही, वाजवायचं नाही, रुसायचं नाही. हा, रुसल्यावर मी पाठवणार तिकडं. झोप बाळा, तुझं नशीब किती चांगलं आहे बघ, जेवायला पण प्रॉब्लेम तुझा सॉल्व्ह झाला लगेच. हो ना, कुठेतरी कर्माची फळं, कुठेतरी चांगलं केलं त्याच्या कर्माची फळं भेटतातच नक्कीच बरं का. आपण कुणाचं चांगलं म्हणून मी सगळ्यांना सांगत असते. आणि आज माझं बघ एकदम कसे झाले डोळे वेळ कसे झाले नाही आता कसं एकच दिवस आजारी पडले पण कसं झालंय बघ. लहान मुलं आहेत म्हटल्यानंतर तेवढे लागणार. हो ना. नेहाताई, कमेंट कर. असा हात तरी अजिबात वरती जात नव्हता. आता शेकवून शेकवून इंजेक्शन थोडा लसतो, असं दुख वरती करताना हे होतं, दुखतो बरं का. नाहीतर लयच हे होत होतं लयच.
मान पण हालत नव्हतीच ना?
हं?
मान.
मान पण हलत नव्हती. हो ना, मान पण हलत नव्हती. आमच्या बाजूवाल्यांना सांगणार तेव्हा त्यांना माहीत पडेल. हो ना, माझा व्हिडिओ बघितला का नेहाताई? त्या समोरचे हाय आमचे, तिला पण दोन मुलंच आहेत. संभवच्या शाळेत एक आहे, एक अंगणवाडीत आहे मुलगी. तिने व्हिडिओ बघितला.
तेव्हा तिने लगेच कॉल केला मला. व्हिडिओ बघितल्या बघितल्या कॉल केला आणि मला म्हणते, ताई काय झालं तुम्हाला, मी व्हिडिओ बघितला. तर म्हटलं असं असं. लगेच फोन केला ना आणि मला म्हणते, मी तिला काय पण म्हणलं नाही. मला म्हणते थांबा मी जेवण बनवते, तुम्ही आराम करा. संदीप दादा हाय, नमस्कार. हा माझ्या मुलीचा चॅनल आहे, तर प्लीज सगळ्यांनी सपोर्ट करा. नेहा ताई पण आजारी आहे काय? हो, नेहा ताई पण आजारी आहे, तिला पण ताप सर्दी आहे. पण कसं हलताच नाही आलं तर काय करू शकत नाही ना मी. तोंड पण एकदम माझा नाही का असं हे झालं, तोंडाला पण चव नाही नेहा ताई. आणि माणसाला हालताच नाही आलं तर काय करणार? उठून स्वतः तरी उठायला पाहिजे ना. मला उठायला होत नव्हतं. म्हटलं काय झालं आणि काय नाही, देवालाच माहिती बाबा आता काय झालं माहिती आहे का. सकाळी उठून व व्यायाम करत जा जरा हाताचा. नाही व्यायाम करत असते पण ना लाईक धन्यवाद धन्यवाद संदीप दादा. व्यायाम करत असते पण माझं शिजर आहेत ना, 2 शिजर, 2-3 ऑपरेशन, त्यामुळे ना लय त्रास होतो मला व्यायामचा पण एकदा एकदा. हो, सर्दी ताप आहे मला दादा. हो. कमेंट करा सगळ्यांनी. आणि तुला सांगू का नेहाताई, सुधीर दादा, माझी Pranavi ना आजारी, मी आजारी होते ना, माझी Pranavi जवळ आली ना, मला लय बरं वाटतं माझी लेक जवळ आल्यावर. आणि संदीप दादा, हा चॅनल माझ्या मुलीचा आहे बरं का. कमेंट छान करा आणि चांगल्या कमेंट करा आणि मराठीत करा. हो नेहाताई, वातावरण बरोबर नाही त्यामुळे सर्दी खोकला होणं पण. हो, मी पण आजारी होतो, आता मी तब्येत बरी आहे. नेहा ताई, तू दवाखान्यात जाऊन ये.
Abu, P, Banana, Banana, T, Mama.
बरं वाटलं का संभव कमरेला? हो, 2 वेळा आले डॉक्टरकडून.
कमेंट करा पटपट पटपट कमेंट येऊ द्या. संदीप दादा मराठीमध्ये कमेंट कर रे बाबा. सुधीर दादा, नेहाताई. संभव काय करतो आहे? कोणी आलं आहे का ताई? नाही, कोणी नाही आलं. Pranavi खेळते तिकडं दरवाजाजवळ, बाहेर दरवाजात. संभव आहे तर. मी काही पिशवी घेतली आणि हात शेकवते. पिशवी घेतले आणि हात शेकवते आणि दुसरी पिशवी संभवने घेतला नाही, त्याची कंबर शेकवते. आमच्या वहिनीचं पण 2 सीझर झाले आहेत, त्यांना पण खूप त्रास होतो, त्यासारख्या आजारी बसतात. हो ना, मग ते सीझर झाला की अवघड होतं रे सुधीर दादा, अवघड होतं, आदू होतो आदू माणूस सीझरला. सीझर लय बेकार असतं. सीझर तर सीझर 2 ऑपरेशन आहेत, परत मुलांचं ऑपरेशन केलं आहे तो आहे, त्याच्या अगोदर 2 ऑपरेशन झाले, 5-6 ऑपरेशन आहेत माझे. एकदा मरता मरता वाचली, कावीळ झाली होती पूर्ण ब्लडमध्ये, पूर्ण ब्लडमध्ये पूर्ण इन्फेक्शन झालं पूर्ण सगळं. सुकट बोंबील कशी असते अशी मी झाली होती. एवढी एवढीसे हातपाय झाले होते माझे, एवढे एवढेसे हातपाय. सगळं सगळं इन्स्पेक्शन झालं होतं, सगळ्या डॉक्टरकडे फिरत होते. 1 महिना अन्न पोटात नाही, पाणी नाही पोटात, अशी जगली आहे मी. डॉक्टरने रिपोर्ट बघितला ना सुधीर दादा, तर सांगितलं आम्ही आलो 15 दिवसांनी दवाखान्यातनं YCMमधून पुण्याला.
तर डॉक्टरने, दुसऱ्या फॅमिली डॉक्टरने सांगितलं आणि त्याला रिपोर्ट टाकला, तू कशी जगलीस, रिपोर्ट बघून तर वाटत नव्हतं तू जगशील म्हणून, बरं का. तर आम्ही महिनाभर काय महिना 2 महिने गप्प बसलो नव्हतो. महिना 2 महिने मला डॉक्टर चालू होते. सगळे डोळे बिले रक्ता रक्त रक्त, सगळ्या डोळ्या बिळ्यात रक्त आणि सगळा रक्त खराब झाला होता सगळा. काढता येत नव्हतं रक्त कुठलाच, काढणार कुठून, सगळा रक्त खराब होता. पण म्हणतात ना, मारणारा दुसरा असा तरी तारणारा वरचा आहे. तेव्हापासून मला अनुभव आला की देव आहे, कुठेतरी देव आहे, बरं का. आणि तो पण आपल्या इथं पण आहे, इथंच आहे देव, पण आपल्याला कळत नाही. आपण जसे कर्म करतो ना तसे फळ मिळतात, बरं का. असं चांगलं असलं, चांगलं कर्म केलं की चांगलंच फळ मिळतात. मी पण आता औषधे घेते आहे, थोडा वेळ आराम करते. हो, पण मी पण करते, आराम करते. हिला राहू दे, खेळू दे. नेहा ताई औषध घेतली आहे तर आराम कर जरा, औषधे घेतल्यानंतर विश्रांती करत असते. हो ना, मी पण घेतली. मला पण ती औषधे घेतलेत ना, ते असे डोळ्यावरती झोप आल्यासारखं झाले. एक तर रात्रभर झोप नाही आणि आता डोळ्यावर झोप आल्यासारखं झालंय. माझी मुलगी झाल्यापासून मला लय टेन्शन आलंय, टेन्शन आहे आणि त्रास आहे. ए बाळा गप, ए इकडे ये, इकडे आतमध्ये. तर चला बाय बाय नेहा ताई, सुधीर दादा, चला बाय बाय. करेन मी नंतर लाईव्ह चालू, जरा आराम करते. आराम केल्यानंतर जरा फ्रेश वाटेल मला पण. झोपते जरा मी, बरं का. तर बाय बाय, तुम्ही पण आराम करा, मी पण आराम करते. थोडा वेळ आराम केल्याशिवाय नाही मला कॅपॅसिटी नाही. नेहाताई नमस्कार. आली आरतीताई बघ. आरतीताई तुझी लाईव्ह किती वाजता असते? आरतीताई लाईव्ह किती वाजता असते? कमेंटमध्ये सांग तुझी लाईव्ह किती वाजता असते. एकटीच गप्पा मारते. ये झोप ये, ये या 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 लवकर चल. ती पण झोपली थोडी बरं होईल. काय झालं, तब्येत ठीक नाही का? हो रे दादा, तब्येत ठीक नाही. आणि दादा हा माझ्या मुलीचा चॅनल आहे बरं का, छोट्या मुलीचा. छोट्या मुलीचा चॅनल आहे. DPवरनं तरी माहिती असेल. बघा या मुलीचं चॅनल आहे माझ्या, या छोट्या मुलीचं माझ्या चॅनल आहे दादानो. तर तुम्ही सगळ्यांनी सपोर्ट करा आणि वाईट कमेंट इथं कुणाला करू देऊ नका. हिचं चॅनल आहे, हिचं चॅनल आहे बरं का.
या माझ्या मुलीचं चॅनल आहे आणि इथं आपल्याला कुणालाही वाईट कमेंट करून द्यायची नाही बरं का, कुणालाच नाही.
Nana, Nana, Dan, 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 Dan,
जी काही कमेंट करते ते ह्या मुलीला लागू होईल म्हणून. आणि DP तर आहेच तिचा, आहे की नाही? like करा म्हणा, लाईक करा, सपोर्ट करा, like करा, असं करायचं.
Maka,
लाईक करा म्हणा, लाईक करा, support करा.
Maka, Subaca.
हां, झोप झोप झोप. फॅन वाढव जरा बाळा, म्हणजे झोपेल मी पटकन. झोप बाळा, झोप झोप, डोळे बंद कर. हाय ताई, झालं तब्येत? हो, मी तुमच्या व्हिडिओला कमेंट केली. बरं बरं आरती ताई, दोन्ही व्हिडिओला कमेंट कर, म्हणजे मला लाईव्हची तुला येईल. आणि मी आज तुला सब करणार नाही, उद्या करते सब. ताई लाईक डन. धन्यवाद लक्ष्मण दादा, मला माहीत आहे ताई, सबस्क्राईब केलं आहे. धन्यवाद लक्ष्मण दादा. तब्येत ठीक नाही माझी आज. जेवण झालं का लक्ष्मण दादा? आराम करते जरा, गोळ्या घेतल्या आहेत तर आराम करते आता थोडा वेळ. बरं का, भेटू आपण नंतर परत. तर बाय बाय, परत येऊ नंतर.